नभा पॅकिंग करते मावशीच्या लग्नात लाडवांचा. बघा, आमचा तिळीचा महादेव असतो लग्नामध्ये गरजेचा, तो तयार झालाय.
हँडल करायला माणूस हवा.
हे बा, किती छान व्यवस्थित पॅक करून झालंय.
कारण काय, हे लोक आले ना काय.
आणि विवाह रचिता या आम्ही
आमची ब्राईड.
हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो लग्नाचे व्हिडिओज येतात ते का तुम्ही व्हिडिओ बघितलेच की छान आम्ही रुखवंतासाठीचं साहित्य तयार केलं आहे, अनारसे, करंजी, आणि आता सगळ्यांना देण्या घेण्याला वरातीत जे येणार आहे त्या लोकांना देण्यासाठी सुद्धा लाडू चिवडा तयार आहे. सुंदर अशी मोहनथाळ केलेली आहे. ऐश्वर्या काकू, काकूंचा स्वयंपाक चाललेला आहे आणि आज छान आंबट गोड वरण, त्यानंतर आहे भोपळ्याची भाजी, पोळी, वरण भात. सो मस्त मस्त आहे. चला, आजही सगळेजण येणार आहे आणि काल सारखीच गंमत जमत तुम्हाला पाहायला मिळणार. हो, चला, आज आहे चिवडा लाडवाचं पॅकिंग करणं आणि नभा पॅकिंग करते मावशीच्या लग्नात लाडवांचा, म्हणजे 2 लाडू नभाला एक्स्ट्रा द्यावे लागणार. लाडू पॅकिंग झाले, आता चिवडा. आणि एवढ्या गर्दीत हे राजे नक्की.
मध्ये मध्ये
ते लाडू उतरतात आहे.
म्हणून बेटा लाडूचं काम करून घे, मग लाडूचा डबा चालला जाईल तिकडे.
मला वाटलं इतक्या स्पीडनी का उतरला.
नाही, त्याने डबा आल्या आल्या पाहिलं त्याने.
इकडे तिकडे उद्या तो फसवतो तो.
चला, आम्ही पॅक करतोय. नाही, असं नाही करायचं.
हे जर ऑलरेडी आहे पॅक.
लाडू जर पॅक आहे तर ते चिवड्यात काही मिक्स होणार नाही, त्याला तिखट मीठ लागणारच नाही, म्हणजे एकचदा करायचं.
विचारतो मला माहित होतं विना ना, म्हणून मी म्हटलं थांबा.
नाही, लक्षात आलं माझ्या.
आता सुनबाई सांगताय ना, सुनबाई सांगताय तुम्ही. आणि म्हणजे ते सांगताय.
थोडं काय झालं आईचं, काय फक्त बसल्या बसल्या डायरेक्शन आहे का?
काहीच नाही काम करता आईला डायरेक्शन म्हणजे अर्धी जाते.
असं करून बघा.
तिला लेकराला सांभाळणं म्हणजे मोठा दिव्य आहे ते. तिला लेकरू सांभाळणं दिव्य पुरुष आहे म्हटलं.
दिव्या पुरुष आहे ते, दिव्या पुरुष आहे तो.
आम्ही आता स्टूल घेतला आणि ते तुमच्या रंग घेत होता, तुम्ही उठा ठेवून दिले.
चला, हे पहा दिव्या आमचा. आता या दोघी जावांचं झालंय लाडू चिवडा पॅकिंग. आता या दोघी जणी करता आहे तिळीचा महादेव करायचा आहे, त्यासाठी चाललंय आता सगळं.
आणि महादेव करतो आता हे गॅस कमी करू हम या गॅस कमी
ते वेगळं चाललंय ना तुमचं?
नाही नाही, तो एक्स्ट्राचा जो आकार आहे त्याला आपण काढून टाकू.
हा ओ, असं आहे का? मग काय किती छान आहे उलट. हे बघा, आमचा तिळीचा महादेव असतो लग्नामध्ये गरजेचा, तो तयार झालाय. आणि हे जे साईडने काकू काढताय तो एक्स्ट्राचा भाग आहे, तो काढणार आहे. आणि हा महादेव असा बेसमेंट तयार केलाय, याच्यावरती तो महादेव ठेवायचा आहे. चालेल, चलो डन. आणि चिवडा लाडवाचे मस्त पॅकिंग झालेले आहे, सगळेजण बसले आता नाश्ता करताय. आम्ही आता जे अनारसे आणि करंजी केली असं पॅकिंग करतो. जे आम्ही हे केलेलं आहे बघा, ते हालायला नको म्हणून प्रज्ञाताईचं काम चाललेलं आहे.
हे बाई बरोबर आहे, हे बरोबर आहे. हा, दोनच बसवा तिथे पहिल्या पानावर.
सुई दोराने ओवायचं आणि ते ओवल्यानंतर मग
नाव आणि दोनच जण, आई आणि पप्पा. बाकी आम्ही इकडे घेऊन घेऊ.
आणि शब्द कॉमन
ते बिलकुल हलणार नाही, म्हणजे खायला उपयोगात येईल.
म्हणजे छोटस त्याचं पाहिजे. काही जणी दिलं तर तुम्हाला प्रश्न पडेल की कोणी म्हणतात का शंभूचे पैसे हातात
हा, कुठे लिहायचं?
अरे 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 बापरे, बापरे, बापरे.
हा कडक यायला पाहिजे होता पोट्टा.
हँडल करायला माणूस हँडल करायला माणूस लागेल.
हे बा किती छान व्यवस्थित पॅक करून झालंय.
कारण काय, हे लोक आले ना काका.
आणि आता हे चाललंय, थांबा ना खालचं दाखवा. हे बा दोऱ्याने केल्यामुळे
हे
प्रज्ञाताईने केलेलं पॅकिंग पाहिलं ना, सुई दोऱ्याने याचसाठी पॅक केलं की ते नंतर किती हलवा काही करा ते पडणार नाही, काहीच होणार नाही. बऱ्याचदा चिकटपट्टीने लावून पाहिलं पण ते काही चिपकत नव्हतं आणि जर फेविकॉलने चिपकवलं असतं तर ते खाण्या उपयोगाचं नाही राहिलं असतं. किंवा मग एक तर साखरेचा पाक करा. मग एक नवीन आयडिया केली की सुईदोराने व्यवस्थित ओवायचं. प्रज्ञाताईने त्यांच्या लग्नात ती आयडिया केली होती. सो आज आले आमच्याकडे पाणी, एक ड्रम, दोन ड्रम आणि असे लहान आहे दोन ड्रम भरून ठेवतो, कारण आज आल्यानंतर डायरेक्ट मेहंदीच्या दिवशी आमच्याकडे पाणी येणार आहे. आणि मग पाहुणे तर कुळाचाराच्या आदल्या दिवशीपासूनच यायला सुरुवात होऊन जाईल. सो सगळं करून ठेवलंय. मागे मेंढप आहे ना, त्या साईडला स्वयंपाक तयार केला जाणार आहे. घरात बघा चर्चा चालू आहे सगळ्यांच्या.
काकांचे राजेश काका आहे, त्याच्यानंतर हे मामे भाऊ आहे, यांची आत्या आहे.
नसले ना अंकुर तर तू उभी करता.
सगळं व्यवस्थित लावून झालेलं आहे आणि लावल्यानंतर त्यावर शुभविवाह रचिता या आम्ही ज्या डिझाईन केली होती ती डिझाईन आहे. त्यानंतर प्रतीक आणि स्वस्तिक असं केलेलं आहे. आता या ज्या रिकाम्या दिसतात आहे त्या ठिकाणी आम्ही लावणार आहोत हळद, कारण ते रेड कलर आहे ना, तर ते छान येल्लो कलर दिसेल. खरं तर फूड कलर हवा होता, म्हणजे हे खाण्यासाठी हवंय ना, त्यामुळे सगळा प्रश्न पडला आम्हाला. आता आम्ही कुठलाही कलर लावू शकलो असतो डिझाईनसाठी किंवा छान दिसण्यासाठी. इथली टिकली पडून गेली आहे, इथली इथले दोन
पडून गेले तर हे वन बाय वन सोडून लावू का असा प्रश्न होता माझा.
वन बाय वन केलं तरी पण चालेल किंवा डायरेक्ट केलं तरी पण चालेल.
की सलग करू, तुला काय वाटतंय?
आधी ना एक दोन ठिकाणी लावून बघा, जर चांगलं दिसलं तर ठीक आहे, नाही तर वन बाय वन करता येईल आपल्याला. पुढे कुंकू लावता येईल ना आपल्याला, फूड कलर लावता येईल रेड कलरचा.
नाही मग उलट हा हा, नाही तर मग वन बाय वन लावून बघते, नाही तर मग कंटिन्यू करता येईल बुवा, म्हणजे एक सोडून एक बुवा असं.
हो चालेल चालेल.
बघ सांगशील मला.
नाही, वन बाय वनच करा, कदाचित छान दिसेल तसं तसं वाटतंय.
म्हणजे
आणा करू का मी?
हो चालेल, तू कर एकदा, एकदा मी करते वाटलंस तर मग एवढी करू नको.
हळूहळू करा. काकू, कीर्तीताई, कोणीतरी इकडे या एक मिनिट. मग दोन कोणीतरी जो फ्री असेल त्याने या ना. खूपला टाकायचं असतं ना.
तुझ्या मोबाईलची क्लिअरिटी खरंच छान आहे हं. येते मी, येते तिकडे. इकडे नको आणू.
नाही, त्यांनी इकडे दिला आपल्याला.
वा, इथे प्या,
नको.
तू आणि मी.
पीत बसा ना मग, इथे काय हरकत आहे.
ये ग मग, ये इकडे. कीर्ती आली आहे चहा घेऊन. आता आपण चहा घेऊयात.
टी ब्रेक झालेला आहे.
टी ब्रेक झालेला आहे.
पॉज का व्हिडिओ? हो, एवढा एवढा बाकी आहे फक्त.
थांबा ना काकू, एवढं शेवटचं आहे.
थांबायला नाही, कारण रिक्षा आली की आम्हाला घरी जाईल.
ए, काय करताय का तुम्ही हे?
झालंय.
लाडवांची पॅकिंग बास्केट टाईप.
हे खालून घे, खालून घे. बास्केट टाईप हे थोडंसं खालून घे काजल.
अबे तू एक आहे ना.
अजून एक.
वा वा वा, लाडू झाले घट्ट.
हा, पुढे काय?
आ.
काय लाडू झाले घट्ट?
बोल.
पुन्हा सांग.
नीट बोल.
नीट नीट नीट.
लाडू झाले घट्ट.
म्हातारी झाली ग.
हा,
कारण हे पण पांडेची रिक्षा येणार आहे, आम्हाला सगळ्यांना घरी जायचं.
लठ्ठ. कोण लठ्ठ झाली?
तुम्ही इथे येणार आहे, आम्ही घरी जातो.
म्हातारी झाली.
हो, आपल्याकडे.
चला ऐश्वर्या झाली, तू तयार आहे?
नको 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 नको. चला भूर जायचंय, पटकन आवरा. चला चला. हो हो काकू, तुम्ही तयार आहात आम्ही.
तुम्ही अशाच निघायच्या.
शंभू. सो गाईज, आता आम्ही सगळेजण होट नाही दाबायचा भैया, होट दाबायचा नाही. आणि चांगला भांग पाड ना बेटा. हा
नाही, त्याने पाडूच दिला नाही भांग.
हा हो ना, असाच येतो.
त्याला बॉल.
आम्ही भूर चाललो, भूर. शूज घालताय आमचे राजे. आणि आता आम्ही सगळेजण चाललोय भूर. चला गणपतीला जाऊया. आई, चला, संध्याकाळ झाली आहे. दिवसभर आम्ही सगळं पॅकिंग केलं, लाडूचं झालं, करंजीचं झालं आणि आता सगळेजण तयार होत आणि सगळेजण चाललोय मस्त गणपती बाप्पाला. आणि आता सगळे आणि सगळेजण आहेत, त्यामुळे काहीतरी आम्ही खाणारच आहे की नाही?
नवसाच्या गणपतीला मंदिरात.
सगळेजण तयार झाले. ऐश्वर्या काकूंची वाट बघतोय आणि लाइटिंग जी लावली होती ती आता चालू करायला आप्पा वर गेलेला आहे. वाह, मस्त. आणि पूर्ण घराला मी तुम्हाला सकाळी दाखवली ना, इकडून दाखवते जरा, मला इकडे यावं लागलं त्यासाठी. हे बघा, blue colour, yellow, red, green, white, सगळे कलर मस्त छान दिसतोय आता घर, असं वाटतंय ना छान.
हा लावला. ये शंभूसाठी टाळ्या.
चिनू तयार आहे आमचा, सगळं तयार आहे.
यस यस यस. चला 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 चला. हे पुढे चालले आहे गणपतीला. आणि आता हे बघा, हे दोघं आजी आणि नाती चालले आहे.
बाबा बोट धर ना आजीचा.
आणि हे पहा, पपई आजीचा हात धरायचा म्हणून अगदी हे पपई आजीच. अगं बाई, आता तर पळालाय आमचा. बापा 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 बापा, आता स्पीड.
हात सोडून दिला का?
आता हात सोडून दिलाय कारण व्हिडिओ.
आता ऐश्वर्या आजी आणि मोठी आजी आणि बाबा आजी.
हा, आता ऐश्वर्या आजी, मोठी आजी, बाबा आजी असं त्याने सांगितलं. हे पा, ऐश्वर्या आजी आणि बाबा आजी.
आज आलो आम्ही सगळेजण गणपती बाप्पाला, तर लग्नाच्या पत्रिका आमंत्रणही देऊन दिलेलं आहे. चला, छान गणपती बाप्पाचं दर्शन झालं. गणपती बाप्पाच्या मंदिरात अजूनही लाइटिंग लावलेली आहे, आकाश कंदील पण लावलेला आहे. मस्त आम्ही फोटो काढून घेतला आणि आता सगळेजण आलेलोच आहोत, भेटलो या निमित्ताने, मग मजा वाटते. आणि हे पोरं पा, खेळणं सुरू. हळू हळू ए नभा, हळू पळ, म्हणजे शंभू पण हळू पळेल, चिनू पण हळू पळेल. शंभू, नभाताईला आउट करा, नभाताईला आउट करा. जा, पळा पळा पळा, आउट करा नभाताईला, नभाताईला आउट करा. काय झालं? चला. नाही नाही, मी आणले काकू पैसे नाही आणले. खाऊन घ्या, खाऊन घ्या, खाऊन घ्या. एक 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 पाणीपुरी खा तुम्ही लोक, तुम्हाला जास्त नाही खायची तर. चला नभा, खाऊन घ्या. आणि इथे हे दोघं आहे, चिनू आणि नभा, हे दोघं जण आहे गोड पाणीपुरीवाले. ए नाही नाही, चिनू आणि नभा गोड पाणीपुरी आणि शंभू आमच्या साधीपुरी खातोय. चलो आओ पाणीपुरी खाणे.
आणि मी ऍक्सेप्ट करणार नाही.
नाही नाही, आमच्या अॅनिव्हर्सरीची पार्टी पाणीपुरी दिली, सगळ्यांना मिळाली. आता लग्न राहील अबोली मावशीचं, तेव्हा तिथे जेवून घेणे.
आ करा, आ करा, आ करा, आ करा, भरलं की नाही पोट, असं ते गाणं होतं बघ शंभूला.
आ.
आ कर, आ आ, व्हेरी गुड. आणि आमची ब्राईड.
अगदी तिखट आहे, तिखट आहे.
गोतने तिखट आहे बेटा. नाही, खूप तिखट आहे ना बा.
घे चिनू, एक पापडी उचल.
भाजी घ्यायला न्यायला आणि मग तिची पाणीपुरी खाऊ.
हा चला चला, ए, ओ.
चला.
एक एक पापडी उचला.
न बघ.
चला.
टाकला असेल तर मोठ्या काकू चालणार नाही.
नाही चालणार, घे ना नभा.
हा, घे.
चल नभा, चला. घेतली, चल तू घेऊन घे. चला, या लास्ट दोन आता माझ्या. कर शंभू, दादा उभा राहिला. हा.
हा, चला चला चला, दादा बघ कसा करतो. हे बघ, डान्स सुरू झालाय, डान्स सुरू झालाय.
दादा सारखा. हा.
हे बघ डान्स हे आमच्या पोरांचे डान्स पाहतो.
हा.
हे हे डान्स करा, तो कसा करतो.
कर ना, दादाकडे बघून कर.
करा, हा, करा.
हा.
करा करा बघ करा. अरे बाबा,
हा, चल ना चिनू, मी पाहते तुझा डान्स.
जर आवाज मोठा
आवाज आहे पोरांची, बारकी बारकी आवाज आहे. रडायला बघ कसे रडतो पोरं.
नाही नाही, काही आवाज माहित नाही, मुद्दाम म्हणतो.
एक मोडाया.
एवढं काय मैं उस दिल छोड़ आया.
हा.
आता सो गाईज, मस्त पाणीपुरी खाऊन आलो होतो आम्ही सगळेजण आणि आता घरी आलोय. जेवण वगैरे झालेलं आहे. आज अजून पाहुणे आले नाही, मात्र उद्या सगळेजण येणार आहे. आत्या, नंतर सोलापूरच्या काकू, पंढरपूरच्या काकू, सगळेजण येणार आहे. उद्यापासून धमाल होणार आहे घरात, सगळे मजा मस्ती, सगळी मजा मजा येणार आहे. तुम्ही आमचे व्हिडिओ बघायला विसरू नका. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.
Thank you, thank you, bye bye.